मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं शिवराज सर यूट्यूब चॅनलमध्ये. MAPS जी स्कीम आहे त्याबद्दल थोडीशी अपडेट आहे. तर यामध्ये बऱ्याच मुलांनी आता क्लेम केलेले आहेत आणि क्लेम ॲप्रूव्ह कधी होतील याची वाट सगळेजण बघत आहेत. त्याचबरोबर त्यापेक्षा वेटिंग आहे ते आमचे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत हे असे बरेच जण प्रश्न त्या ठिकाणी कमेंटसुद्धा करतायत, फोनसुद्धा बरेच आले, मेसेजेस व्हॉट्सअपसुद्धा येत आहेत. तर भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर या स्कीम अंतर्गत 42,000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर याची डिटेल, पैसे तुमच्या कधीपर्यंत मिळतील आणि क्लेम काही अडकले आहेत ते कधीपर्यंत ॲप्रूव्ह होतील हे या ठिकाणी बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. क्लेम अडकलेत कुठे तर आधार सीडिंग बँक आहेत. तर आधार सीडिंग जर तुमचं नसेल, इनॲक्टिव्ह असेल तर करून घ्या, कारण मी याची प्रोसिजर कशी असते ते सुद्धा सांगितलेले आहे. ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे अशा प्रकारे आधार सीडिंग. तर या ठिकाणी बघा इनॲक्टिव्ह आहे, तर असं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला क्रॉस दिसतं. आधारच्या वेबसाईटला जाऊन लॉग इन करून बघायचं आहे आधार सीडिंग स्टेटस. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा सुरुवातीलाच सांगितला आहे, कारण तुम्ही सगळं जरी केलं, क्लेम अप्रूव्ह झाला, फंड डिस्बर्समेंटच्या वेळी ही अडचण येणार आहे, कारण DBT पोर्टलला सुद्धा सेम अडचण आलेली आहे आणि मुलांचे पैसे अडकले. त्यामुळे आधार सीडिंग ॲक्टिव्ह असला पाहिजे, हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा म्हणजे तुम्ही क्लेम बघून घ्या, तुमचा क्लेम कुठपर्यंत झालेला आहे सबमिट, याचीसुद्धा डिटेल बघा. आता या ठिकाणी क्लेम फक्त सबमिट झालेला आहे, याच्या पुढची कोणतीही प्रोसेस झालेली नाही. तर अशा प्रकारे प्रोसेस पाहिजे. क्लेम मॉड्यूलमध्ये जा, तुम्ही इथे चेक करा तुमचा ॲप्रूव्ड बाय एस्टॅब्लिशमेंट. यानंतर तुम्हाला फंड डिस्बर्समेंट जे आहे ती इथे दिसणार आहे. तुम्हाला फंड आला किंवा नाही किंवा ॲप्रूव्ह झाला किंवा नाही हे सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. तर क्लेम मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसतंय बघा, तुमचा क्लेम नंबर तुम्ही टाकलेला आहे 11/7ला समजा झाला तर तो कंपनीकडून 22/7ला ॲप्रूव्ह झाला. आता तो जाईल पुढे गव्हर्नमेंटकडे जाईल, पुढे तिसरी आणि चौथी अजून स्टेप आहे, दोन स्टेप. साधारण या सगळ्याला 45 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आता बरेच मुलं सांगतायत की एस्टॅब्लिशमेंट म्हणजेच कंपन्या आमच्या क्लेम ॲप्रूव्ह करत नाही आहेत. तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही कंपनीकडे विनंती करा, मेल करा, प्रत्यक्ष जाऊन भेटा आणि सदर क्लेमबाबत माहिती द्या. या क्लेमची माहिती अजूनही शासनाकडून कंपनीपर्यंत पोहोचलेली आहे, परंतु त्याची जागरूकता नसल्यामुळे एस्टॅब्लिशमेंटना बऱ्याच त्या ठिकाणी इतर कामं म्हणजे त्यांची रेग्युलर ॲक्टिव्हिटीज असतात. त्याचबरोबर तुम्ही या कंपनीमधून सध्या आता बाहेर पडले असल्यामुळे तुम्हाला एंटरटेन करणं थोडंसं त्यांनाही अडचणीत जातं आहे किंवा तुम्हालाही खूप अडचण येते, तरी विनंती करा आणि या ठिकाणी तुमचा जो क्लेम आहे तो ॲप्रूव्ह करण्यासाठी विनंती करा. चेक करून शेवटी घेणारच आहेत ते. थोडंसं तारखांमध्ये फरक आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे वेबसाईटचा इश्यू आहे. तर हा एक तुमचा एक आहे, तर एस्टॅब्लिशमेंट ॲप्रूव्ह करत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुम्हालाच तुमचं इनपुट थोडंसं त्या ठिकाणी तुमचा जी काही ओळख वगैरे असेल कंपनीमध्ये ते टाकून त्या ठिकाणी ॲप्रूव्ह करून घ्यायचं आहे. नंतर शासनाकडे लगेच जाईल आणि शासनाकडे एकदा चेक करून सदर तुमचं तर ह्या कालावधीला तुम्हाला साधारण 45 दिवसाचा कालावधी एकंदरीत धरलेला आहे. बऱ्याच मुलांचे क्लेम ॲप्रूव्ह झाले, शासनाकडे सुद्धा पोहोचलेले आहेत आणि पुढची प्रोसेस चालू आहेत. फंडसुद्धा डिस्बर्स होण्याची प्रोसेस चालू केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर सदर फंड तुमच्या अकाउंटला पडणार आहेत. साधारण कालावधी 45 म्हणजे तुम्ही क्लेम केल्यापासून 45 दिवसाचा कालावधी लागतो, परंतु तुम्ही एस्टॅब्लिशमेंटकडनं विनंती करून तो करून घ्यायचा आहे. आता वेबसाईटवर जर गेले मित्रांनो, वेबसाईटवर जर तुम्ही आले होम पेजला तुम्ही बघाल तर खाली रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन पेज आहे. त्याचबरोबर तुम्ही SOP जे आहेत म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग जे असतं, म्हणजे बऱ्याच कंपन्या विचारता म्हणतात की आम्हाला याबद्दल माहीत नाही आहे, तर काही तुमचं इनपुट जर दिलं तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट रेझोल्युशन म्हणजे GR आहे त्या सदर याचा तो डाउनलोड करून देऊ शकता तुम्ही. फ्रिक्वेंटली क्वेश्चन जे असतात तुमच्या मनामध्ये, कोणाला मिळणार आहे, कशी मिळणार आहे, किती मिळणार आहे, याच्याबद्दल इथे डिटेल आहे. SOP टाकलेली आहे, ती कंपनीला अजून अद्यापर्यंत मिळाली नसेल तर तीसुद्धा दाखवून घ्या. गॅजेट्स आहेत म्हणजे राजपत्र असेल किंवा काही अमेंडमेंट्स असतील तीसुद्धा या ठिकाणी टाकली आहे. तर ह्या इथल्या सगळ्या डाउनलोड करून त्या ठिकाणी किंवा तुम्ही त्या ठिकाणी कंपनीशी थोडीशी भेट घेऊन हे दाखवू शकता. तर SOPमध्ये म्हटलेलं आहे की का कसं कसं करायचं आहे याची डिटेल प्रत्येक कंपनीलासुद्धा गेलेली असणार आहे. कंपनी जर तुमचं काही ऐकत नसेल तुम्ही थोडंसं ITIकडे या, ITIच्या जे BTRI centres असतात तिथून थोडंसं त्या कंपनीबाबत विनंती करायला सांगा, जेणेकरून तुमचा क्लेम लवकरात लवकर कंपनीकडून शासनापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. त्याशिवाय पुढची प्रोसेस टाकता येणार म्हणजे पुढची प्रोसेस होणारच नाही. तर कंपनीने काय करावं, आस्थापनेने करायची कार्यपद्धती या ठिकाणी दिलेली आहे. तर ही काय तुम्ही सांगायची गरज नाही, फक्त त्या ठिकाणी कंपनीला एक नजरेत आणून द्या की अशा प्रकारचा एक SOP आहे जो स्टँडर्ड प्रोसिजर असते. ही सुरुवातीची होती म्हणजे प्रमाणित कार्यपद्धती, आता ती या ठिकाणी थोडीशी बदल करून थोडासा बदल केलेला आहे. तर हवे तर दोन्ही त्या ठिकाणी मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्याच्यावर सुद्धा मिळून जातील किंवा तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवरून सुद्धा डाउनलोड करून देऊ शकता. तर अशा प्रकारच्या बेसिक गोष्टी म्हणजे कंपनीकडनं अप्रूव्ह करून घेणं, नंतर शासनाकडे आल्यानंतर त्याला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी कंपनीकडे थोडीशी विनंती करून आस्थापनाने करावयाची कारवाई जी आहे ती लवकरात लवकर झाली तर पुढच्या प्रोसेसला कमीत कमी वेळ लागेल. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शक्यतो सगळ्या कमेंट्स वाचून नेमक्या कमेंट्स काय आहेत त्या बघून प्रयत्न करतो की तुमचा प्रश्न जर वेगळा असेल तर त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवेल. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद आणि खूप खूप thank you.